नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय लिपिक पदाच्या कनिष्ठ लिपिक पदाच्या ज्या काही मुलाखती सध्या सुरू झालेल्या आहेत, याच्यामध्ये एक कॉमन प्रश्न तुम्हाला असतो की जिल्हा न्यायालयाची जी काही लिपिक पदाची कामं आहेत, ही लिपिक पदाची कामं कोणती असा एक कॉमन प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आता न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक पदावरती निवड झाल्यानंतर लिपिकची अनेक कामं असतात. ती कामं कोणकोणती असतात हे आपण पा पाहणार आहे. परंतु आता तुम्ही सध्या जॉबवरती नाही किंवा कनिष्ठ लिपिक या पदावरती तुम्ही काम करत नाही आणि जे काम करत असतील त्यांना जरी विचारलं असेल तुम्ही तरी ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कामाला असतात. त्यामुळं सगळ्याच गोष्टींची माहिती तुम्हाला मिळेल याबद्दल शाश्वती नाही. आणि न्यायालयामध्ये न्यायाधीश तुम्हाला मुलाखतीच्या पॅनेलमध्ये विचारत असताना एकूण कामं विचारणार नाहीत, तर काही मोघम तुम्हाला मोघममध्येच असं विचारलं जाईल की न्यायालयाची कामं तुम्हाला माहिती आहेत का किंवा कनिष्ठ लिपिकची कामं तुम्हाला माहिती आहेत का, त्याबद्दल तुम्हाला काय माहीत आहे. तर अशा वेळेला मित्रांनो तुम्ही या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे बघा, आणि त्यासाठी तुम्हाला काय माहीत असणं आवश्यक आहे. तर यामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये काय असतं की एकूण तीन न्यायालयीन विभाग कार्यरत असतात. एकूण किती? तीन न्यायालयीन विभाग या ठिकाणी कार्यरत असतात. मग ते कार्यरत असणारे विभाग कोणकोणते आहेत? तर एक आहे फौजदारी न्यायालय, दुसरा आहे सत्र न्यायालय आणि तिसरं आहे कोणतं? दिवाणी न्यायालय. म्हणजे ही तीन न्यायालय या ठिकाणी काय असतात, न्यायालयीन विभाग जे असतात ते कार्यरत असतात. आणि या तीन न्यायालयीन विभागाच्या अंतर्गत मग कोणकोणत्या गोष्टी येतात बघा. तर याच्यामध्ये याच्यामध्ये हे जे काही विभाग आहेत या विभागामध्ये बघा, म्हणजे जे काही न्यायालयीन कार्यालय आहेत किंवा न्यायालयीन विभाग आहेत यामध्ये सुद्धा आणि पोट विभाग असतात. त्याच्यामध्ये मग उदाहरणार्थ बघायचं झालं तर नक्कल विभाग आहे, त्यानंतर वित्त विभाग आहे, त्यानंतर नोंदणी विभाग आहे, त्यानंतर प्रबंधक विभाग आहे आणि आवक जावक विभाग आहे. म्हणजे या तीन विभागाच्या अंतर्गत ही काही असणारे विभाग आहेत. याच्यामध्ये या कनिष्ठ लिपिकला काय करावं लागतं, काम करावं लागतं. आणि म्हणून या प्रत्येक विभागामध्ये तुमची निवड झाल्यानंतर या ठिकाणी म्हणजे या विभागात कोणत्याही ठिकाणी तुम्हाला काम करावं लागू शकतं. त्यामुळं प्रत्येक विभागाचं जे काम आहे ते काम कसं असणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचं असणार आहे. मग आता कोणकोणती कामं करावी लागतात ते आपण बघूया. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर बघा वेगवेगळ्या प्रकारची कामे विभागातील लिपिकला काम असते. म्हणजे प्रत्येक विभागात काय असणार, वेगवेगळे काम असणार. मग याच्यामध्ये कोणती कामे करावी लागतात बघा. तर पहिलं आहे की द दररोजची दैनंदिन फलकावरील प्रकरणे माननीय पीठासीन अधिकाऱ्यांच्या समक्ष ठेवणे. म्हणजे दररोजची जी काही प्रकरणं आहेत ती तुम्हाला त्या न्यायाधीशांच्या समोर ठेवायची आहेत. त्यानंतर हजर असलेल्या पक्षकार व वकिलांची उपस्थिती नोंदवणे. तिसरं बघा, प्रत्येक प्रकरणावर झालेल्या तारखा संगणक प्रणालीवर अद्ययावत ठेवणे. त्याच्यानंतर आहे साक्षी पुरावे नोंदवणे. त्यानंतर पाचवं काय आहे? आरोपी व साक्षीदारांना साक्ष समन्स किंवा वॉरंट काढणे. आता एवढी जरी तुम्हाला पाच कामं माहीत असली तरी तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की हे जे काही न्यायालयीन विभाग आहेत, या न्यायालयीन विभागामध्ये या न्यायालयीन विभागामध्ये काय आहेत, हे पोट विभाग या ठिकाणी आहेत. मग या ठिकाणी जर तुमची निवड झाली तर प्रत्येक विभागाचं कामकाज हे वेगवेगळं असणार आहे. परंतु तुम्हाला जर तिथं इंटरव्ह्यूला प्रश्न विचारला तर यापैकी तुम्ही कामं सांगू शकता की ही जी मी पाच कामं दिलेली आहेत, ही पाच कामं तुम्ही सांगितली तरी पुरेशी होणार आहेत. तर अजून काय माहिती हवी असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ती शेअर करा. धन्यवाद.